खानापूर तालुक्यातील खुनाच्या प्रकरणी दहा आरोपींवर मोक्का, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची मंजुरी. खानापूर तालुक्यातील कार्वे गावात झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी यास मंजुरी दिली आहे. या कारवाईत एकूण दहा आरोपी मोक्याच्या कचाट्यात सापडले असून सांगली जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारीवर मोठा आघात झाल्याचं पोलीस प्रशासनानं सांगितलंय. विटा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास करताना आरोपींनी टोळी तयार करून गंभीर गुन्हे दाखल केल्याचं गुन्हे गंभीर गुन्हे केले असल्याचं उघड झालंय. आरोपींवर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, घातक शस्त्र बाळगणे, शासकीय कामात अडथळा आणणे, धमक्या देणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे नोंदवले गेलेत. या टोळीनं परिसरात दहशत निर्माण करून आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. तपास अधिकारी धनंजय फडतरे, पोलीस निरीक्षक विटा यांनी या संदर्भात सविस्तर प्रस्ताव संकलित करून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे पाठवला होता. पुढे त्याची छाननी करून मोका अंतर्गत कारवाईसाठी प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे सादर करण्यात आलाय. त्या सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली. नवरात्रोत्सव, आगामी सण उत्सव व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणं आवश्यक असल्याचं सांगून ही कारवाई करण्यात आली. अशा प्रकारच्या टोळ्यांवर सातत्यानं लक्ष ठेवून कायदेशीर पावलं उचलली जातील, असंही फुलारी यांनी स्पष्ट केलं. या कारवाईत सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप घुगे, पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बायर बारायकर, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सतीश शिंदे, बसवराज शिरगुप्पी, दीपक गट्टे, विलास मोहिते, वैभव कोळी यांनी विशेष भूमिका बजावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.